गेली चौदा वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाची यंदाच्या पावसाळ्यात दुरवस्था झाली आहे. गणेशोत्सव अवघ्या महिनाभरावर आलाय. कोकणकर रहिवासी नेहमीच या रस्त्याचा त्रास सहन करतायत, पण गणपतीला गावी येणारे चाकरमानी देखील खड्ड्यांचा प्रसाद खातच आपापल्या गावी पोहोचतायत. महामार्गाची सद्यस्थिती पाहता यंदाही चाकरमान्यांचा प्रवास खड्ड्यातूनच होणार असं चित्र आहे. मागील पावसाळ्यात रस्ता ठीकठाक करण्यासाठी सातत्याने दौरे करणारे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavhan यंदा यावर माध्यमांसमोर बोलायला तयार नाहीत. त्यामुळं या रस्त्याचं काय होणार असा प्रश्न समस्त कोकणवासियांना पडलाय. दुसरीकडे रस्त्याच्या कामाबाबत मुख्यमंत्री eknath shinde आक्रमक झालेत. त्यांनी ठेकेदारांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाला दहा ऑगस्टची डेडलाईन देऊन टाकली. महामार्गाची दुरवस्था असताना सत्ताधारी शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये यावरून आता चांगली जुंपल्याचं पाहायला मिळतंय. डोंबिवलीतील शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना एक पत्र लिहिलंय. त्यात महामार्गाच्या दुरवस्थेबाबत चिंता व्यक्त केली. आता या रस्त्याची जबाबदारी खासदार shrikant shinde यांच्यावर सोपवावी अशी विनंती करण्यात आली. मात्र शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मागणीमुळे बांधकाम मंत्री ravindra chavhan यांना डिवचण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत का असा सवाल राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. या पत्रावरून भाजपचे पदाधिकारी चांगले संतापलेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी काडी टाकण्याचं काम सुरू झालंय, या कामावरून राजकारण करू नका असा सल्ला भाजपवाल्यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना दिलाय. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना समज द्यावी अशी विनंती त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना केली आहे. चौदा वर्ष रखडलेला महामार्ग कधी एकदाचा पूर्ण होतोय याची वाट कोकणवासी पाहत असताना त्यावरून सत्ताधारी मात्र आपसात भांडत बसल्याचं चित्र निर्माण झालंय.
पंधरा वीस वर्ष त्रास होतोय आमच्या कोकणातील आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी जो महत्वाचा मुंबई गोवा महामार्ग जो आहे, रखडलेला महामार्ग आहे, याच्याकडे खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी लक्ष द्यावे असं एक पत्र आम्ही त्यांना दिलं. हे पत्र आम्ही माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि आपल्या या देशाचे केंद्रीय मंत्री nitin gadkari साहेब यांना देखील दिलेलं आहे की हा जो रखडलेला प्रकल्प आहे, कोकणी माणूस आणि गाव, या गावातील गावाचे गावातील सण साजरे होणारे हे सण हे आमच्या जीवाभावाचे सण असतात, त्याच्यात आमचा चाकरमान्यांचा जीव अडकलेला असतो आणि जेव्हा आम्ही गावाला निघतो तेव्हा आम्हाला दोन दोन दिवस या खड्डेमय रस्त्यामुळे, वाहतूक कोंडीमुळे आम्हाला प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागते. तर आम्ही विनंती केली खासदारांना की जसं तुम्ही कल्याण डोंबिवलीतील विकास पुरुष म्हणून नावारूपाला आला, इन्फ्रामॅन म्हणून तुम्ही नावारूपाला आला, तसंच या कोकणवासियांना या त्रासातून आपण मुक्ती देऊ शकता ही आमची आशा आहे सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांची. तर आपण या रस्त्याकडे लक्ष द्यावे अशी आम्ही त्यांना पत्राद्वारे विनंती केलेली आहे.